दिनेश, खरंच मी इतकी घाबरलेली ना. काय हे? गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि दिवसाची सुरुवात झाली आहे. प्रिनेश गेलाय शाळेत. बरं, आज ना त्याने वेगळाच हट्ट केला की स्वेटर घालून जातो म्हणून. मला असं वाटलं शाळेत नाही चालत, पण तो स्कूटरवरून जातो तर त्याला थंडी वाजेल, त्यामुळे मग विचार केला की असू दे, जाऊ दे. सो बघूया शाळेत चालतंय की नाही स्वेटर. सो हां, आज त्याला काय माहिती अचानक सुचलं आणि तो घेऊन गेला. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. नागे घेताले आता. कुठे चाललाय हा? बघतोय जागा. हा फायनली डिसाईड केलंय त्याने कुठे जायचं. तीन आहे. चहा पिते. तर थोड्या वेळाने जेवण बनवूया. आज मी काय बनवणार आहे, तर आज मी सोलकढी बनवणार आहे आणि रेसिपी मी तुम्हाला फ्लावरची भजी दाखवणार आहे. तर चला, माझी ना सर्दी झाल्यापासून टेस्ट गेली आहे. किचनमध्ये आली आहे आणि आता बनवणार आहे. काय आहे बाळा? चल, आता मी बनवणार आहे फ्लावरची भजी. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे दाखवते. तर हे फ्लावर मी आहे ना कापून ठेवले आहेत अशा प्रकारे. तर आपण आता हे पाण्यात घालूया आणि हे थोडेसे शिजवायचे आहेत आपल्याला, कारण की जेव्हा जेव्हा हे शिजतील तरच ते चांगले लागतील, कारण जर कच्चे असतील तर बिलकुल चांगले लागणार नाही ते. सो थोडंसं मीठ घालूया. तर आता हे शिजू देऊया थोड्या वेळ. फ्लावर उकडून ठेवलं आहे. आता आपण याच्यात जिरं घालूया, जिरं पावडर, त्याचबरोबर हिंग, त्याचबरोबर धणेपूड, गरम मसाला, ओके, हळद, चिली पावडर, थोडीशी कसुरी मेथी, चाट मसाला थोडासा एकदम, 2 वाटी बेसन घेतलंय मी, अर्धी वाटी कॉर्नफ्लावर आहे हे, त्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर आता तळायला घेऊया. क्रिस्पी व्हायला पाहिजे.
तर तयार आहे आपली फ्लावरची भजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बदमाश आहे एक नंबरचा. काय मजा भेटली तुला? काय भेटलं करून तुला असं? तो तिथे उभा आहे. दिनेश, खरंच मी इतकी घाबरलेली ना, मला वाटलं बैल आतमध्ये आलाय, पण की एकदा आलेला म्हणून. म्हणजे लिमिट असते. आणि मी किती घाबरली याची असला हा तोडू त्या का?
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
तर आता मी शेजारीच हळदी कुंकूला चालली आहे, थोड्या वेळाने भेटू. हळदी कुंकू आमचं असतं आणि ह्याची मज्जा.
गायनी बी मोठी येयल्ले, गायनी मोठी आसा, तीन कितक्यो वाटयो काडली.
मस्त. टीव्ही लावूया. आमची टीव्ही आहे ना खूप उशिरा लागते, रिझन माहीत नाही. त्याला जायचं आणि ते खीर खात बसलाय. हळदी कुंकू अटेंड करणारा हा पहिला माणूस आहे. यो काय आहे?
लल्ला लल्ला.
ती आंटी कशी म्हणता रे?
ते बच्चे उठारी फेंकोगे. बुआ आज भूत मोमोज होगा. बुआ.
काय हे?
Mickey Mouse, giraffe, rat rat rat.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.